हे काय आलंय? हा हसती काय?
अरे चुकून झालं माझ्याकडनं.
बघू दे इकडं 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 आण.
नाही चालत आहे. बघितलं अरे मी अरे बघितलं ना.
अरे इकडं आण खरं. अरे हसती काय अजून तू?
पण
बड़ा हरामी हो।
कसं नीट आधीच पैसे नाही.
बिन बोललेत ना तरी रिप्लेस कर.
कसे दिले तो बापाची पिंड एक वर्ष आले त्याला.
हा दोन वर्ष झाले, पाच वर्षाची वॉरंटी आहे.
कोण म्हणलं पाच वर्ष वॉरंटी असती?
मी घेतली वाढून.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
रिमोट टाक, रिमोट यायचा आणि इकडे दाखव.
रिमोट फुटला. फुटलाय मला नाही माहिती, फेकून मारलं तर मी नाही बघितलं कुठं पडलाय.
मग एवढं तू लक्ष कुठं? काय पिली बी होती काय तू? तर नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं
हे गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशा सगळे? पायल Pratik व्लॉग मध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आमच्या व्लॉग मध्ये.
ग्रीन लाईट.
आणि व्लॉग स्किप करू नका, एंड पर्यंत बघा.
तर काल आम्ही व्लॉग बनवला होता वटपौर्णिमेचा, पण तो हिच्यामुळे नाही पोस्ट केला मी. नको म्हणली काहीच नाही एवढं व्लॉगमध्ये, नको टाकू, राहून दे. त्यामुळे आमचे काही व्लॉग असं होतं,
म्हणजे म्हणजे मला असं म्हणायचं होतं की काय रडगाणं काय सारखंच आपलं रडगाणं कशाला दाखवायचं आहे असं तसं. आणि जास्त काय त्यात घेतलं पण नव्हतं, सारखं मी दुःखी आहे दुःखी आहे.
गप्पा मारले होते फक्त आम्ही असेच नॉर्मली.
हम्म
बिचारीने काल वटपौर्णिमेला साजरी केली, खूप रडली, खूप रडली, काय सांगू तुम्हाला. आमची पाण्याची टाकी भरली, एवढी भरली, मग एवढी भरली, एवढी रडली, सॉरी सॉरी एवढी रडली बिचारी.
एवढी रडली.
समजून घ्या तुम्ही का गेली नसेल ती वटपौर्णिमेला. आणि आणि मॅडमचा दोन तीन दिवसानंतर बड्डे आणि आज आहे पप्पांचा बड्डे.
आज आमच्या पप्पांचा बर्थडे,
येस, छोटंसं सेलिब्रेशन आणि छोटीशी मौज मजा करू आपण या ब्लॉगमध्ये. ब्लॉग कंटिन्यू बघा. आता मी स्वयंपाक करता करता मी ब्लॉग स्टार्ट केला आहे, कारण का सांगतो तुम्हाला, नाश्ता गेला की मला लगेच,
जावं लागतं मार्केटिंगला,
त्यामुळे ब्लॉग स्टार्ट करण्यासाठी असं टाइमपास करण्यासाठी पुरेसा वेळ नाही भेटत, घाई गडबड होती. तर बघा आता कंटिन्यू पायलचं काय चाललं आहे काय नाही, पायल काय करते दिवसभर.
समजून घ्या तुम्ही प्लीज.
भेटूया आम्ही, मी मार्केटिंगवरून आल्यावर भेटूया direct. Bye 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 bye.
Bye bye bye. लवकर या,
हां लवकर कसं काय कामावरून माणूस लवकरच ना कधी शांती भेटते तेवढी बाहेर जग जग बघायला भेटतं बाहेर.
लवकर या, उशिरा या, दोन तासांनी या.
दोन वाजता ना, दोन तास नाही.
ठीक आहे, बाय. आता हे चालले ते पप्पा आणि हे चाललेत आणि मी पिते आता चहा, कारण की मी चहा नव्हता पिला. आता मला चहा प्यायचा आहे. चहा तर मी आता पटकन हा किचन वगैरे सगळं धुवायचं आहे, आवरून घेते सगळं आणि भांडे आवरते, मग आपण बोलूया. आणि Pratik गेलाय, गाडीचा आवाज तुम्हाला आला असेल तर आता मी त्याच्यावरती प्रँक करणार आहे. पण ते काय प्रँक करणार आहे तुम्हाला सगळं आता मी निवांत सांगते, थोडंसं वेट करा. गाईज, तुम्हाला जसं की म्हणलं की मी आता माझं काम झालं आहे, तर आता तुमच्याशी बोलते आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की आता मला Pratikवरती काहीतरी प्रँक करायचा आहे, तर मी सुचवलं आहे एक आयडिया की मी करणार आहे की आता Pratik तर नाही आला आहे अजून घरी, म्हणजे तो येईल कधी पण सांगता येत नाही, पण आता एवढ्या लवकर नाही येणार, अजून एक तासभर तर लागेलच, कारण की रोज रोजच्या टाईमवरनं मी अंदाज लावते. तर म्हटलं आता चला टी व्ही फुटला आहे माझ्याकडनं, असं त्याच्यावरती प्रँक करू आपण. आणि कसं काय फुटला तेच सांगायचं आहे, पण मला काहीच खोटं सांगू आता, कसं काय फुटला आहे टी व्ही, म्हणजे नाही का असं राग आला मला, चिडचिड झाली कसल्या तरी गोष्टीची, आणि मग मी रिमोट फेकून टी व्हीवर मारला आणि टी व्हीला टी व्ही फुटला. पण रिअलमध्ये टी व्ही नाही फोडणार आहे मी, ते स्क्रीन असते ना फुटलेली ती लावणार मी टी व्हीला आमच्या यूट्यूबला यूट्यूबला सर्च करून, आणि त्याच्यावरनं आता फुटलेला टी व्हीचा प्रँक करू आपण Pratikवरती. आणि सगळ्यात अवघड मला हे वाटायला लागले आता की आपण मोबाईल कुठे लपवणार आहे, कारण त्याला घरात आल्या आल्या माझा मोबाईल बघायला लागतो. असा विषय सांगता येईल मोबाईल खालच्या घरात आहे म्हणून, ते पण सगळं ठीक आहे, पण मोबाईल लावायचा कुठे ते पहिले मला बघायला लागेल. आणि आमचं घर छोटं आहे, पडद्याच्या मागे लावू शकते मी, कारण की या मला कॅमेरा आहे ना, आता मी जे बोलते ना ह्या अँगलने, म्हणजे समोर माझ्या ह्या साईडनेच लावायला लागेल, म्हणजे आमच्या खिडकीच्या इकडे वगैरे लावायला लागेल. पण आता बघू त्याची सेटिंग करते मी. आणि मला एकदा कॅमेरा लावला की मला तुमच्याशी काही बोलता येणार नाही, कारण की मी असं दाखवणार आहे की माझा मोबाईल खाली आहे. सो त्याच्यामुळे मी कॅमेऱ्यात नाही बोलू शकणार. आणि जेव्हा तो त्याच्या गाडीचा आवाज तर मला येतोच, लांब जरी तो असला ना, म्हणजे आमच्या बोळीच्या म्हणजे नाही का शेवटच्या घराच्या इथून तो यायला लागला की मला आवाज येतो, तेव्हा मी कॅमेरा चालू करणार. आणि बेस्ट मी मला विश करा सगळ्यांनी हा प्रँक सक्सेसफुल व्हावा, नाही तर माझा पोपट झाला नाही पाहिजे, त्याला कळलं नाही पाहिजे. तर चला आता कॅमेरा लावते. पहिलं तर मी टी व्हीला स्क्रीन लावणार आहे, ते तुम्हाला दाखवते स्क्रीन कशी लावणार आहे ते, आणि पटकन मग कॅमेरा लपवते मी. इकडे बघा तुम्हाला दाखवते कॅमेरा कुठे लपवणार आहे. ही खिडकी आहे ना आमच्या, हे बेडच्या मागची जी खिडकी आहे या खिडकीत मी ठेवते मोबाईल, कारण की इथून चांगला उजेड पण येतो आणि असा फ्रंटला टी व्ही पण दिसतोय, त्याच्यामुळं मग इथं कॅमेरा लावला तर मला बेस्ट वाटतं हे लोकेशन. आणि ह्या पडद्यामुळं थोडंसं नाही का असं हे बघा झाकून जाईल, आणि दोन दोन साईडला दोन पडदे आहेत ना, तर मग आपल्याला मध्ये थोडासा असा गॅप पण मिळेल, असा फक्त हवा नाही पाहिजे जास्त. समजत नाही मला नक्की आपण आपला प्रँक सक्सेस होणार आहे की नाही, का माझाच पोपट होणार आहे हे पण कळत नाही मला. बघू तरी पण ॲड बघा हे किती वेळ आहे. तर लाग की बाबा लाग की, हा लागला. ऐ हा हे खरंच वाटतंय की टी टी व्ही ब्रोक झालाय आणि हे चालू आहे त्याच्यावरती, काय म्हणतात त्याला, काहीतरी चित्र नाही का, म्हणजे काहीतरी चालू आहे असं कार्यक्रम चालू आहे वाटतं, हे रिअल वाटतंय मला तर. हेच लावूया आपण, हे बेस्ट वाटतंय.
किती मिनिटाचं आहे? वाव, मोठी व्हिडिओ आहे, चांगलं आहे. दहा मिनटं तरी मग चावायला भेटेल मला Pratikला. मागं घेऊ आणि पॉज करते, म्हणजे Pratik मला दिसला की आपण लगेच लावूया आणि करूया प्रँक Pratikवरती. पण प्लॅन आपला सक्सेसफुल व्हायला पाहिजे. आणि Pratik माझ्यावरती काय रिएक्ट करणार आहे हे तर मला काय माहीत नाही आहे, कारण त्यांनी आतापर्यंत माझ्यावर कधी ओरडला नाही आहे. पण आता हे बघून काय माहीत नाही त्याचे रिएक्शन रिएक्शन काय असतील. पण मला त्याला सांगायला खूप हे वाटतंय की मी रिमोट फेकून टी व्हीवर मारला म्हणून, हे काहीतरीच पानसट कारण वाटतंय. पण बघू आता, तरी पण हेच सांगावं लागेल, कारण दुसरं काय नाही माझ्याकडे सांगायला. की सांगावं लागेल झुरळ होतं, आता पाल होती म्हणून तिला मारायला गेले तर माझ्या हातात रिमोट होता तर तसं झालं.
Women.
असं काही. हां, हे चांगलं वाटतंय की माझ्या हातात रिमोट होता आणि पाल होती टी व्हीवरती, मग मारलं मी तिला फेकून, तुझं माझ्याकडनं असं झालं. हेच सांगते मी त्याला, बघू काय म्हणते. मला तर पहिलं म्हणून तू येडी आहे काहीतरी असं काहीतरी बोलन, बघू काय म्हणेल. बघू आता त्याला फोन करते आणि कुठे आहे, किती वेळ लागेल हे सगळं विचारते, कारण हे रोज नॉर्मल आहे माझ्यासाठी. मी त्याला रोज अशी विचारत असते की कुठे आहे, किती वेळ लागणार आहे असं तसं. बघा खिडकीत ठेवते आता मी मोबाईल. आई शपथच. तर गाईज, Pratikची गाडी अजून नाही आली. <laughs> मी गाडीचा वेट करते. पण मी कॅमेऱ्याचा अँगल लावला आणि मी कॅमेऱ्याचा अँगल असा लावला त्या पडद्याच्या मागून बरोबर की त्याला दिसणार नाहीये. तर आता माझं कॅमेऱ्याकडे अजिबात लक्ष नाही जाणार आहे. जसा Pratik येईल मी तुम्हाला सांगेलच की Pratikची गाडी आता यायला लागली म्हणून. आणि Pratik वरती आला की मी इथं टेन्शनमध्ये बसलेले असणार आणि ह्याच्यावरती मी कपडा टाकणार आहे. मग Pratik मला शंभर टक्के विचारणार की टी व्ही का असं झाकून ठेवलंय म्हणून, कारण की आम्ही तर टी व्ही कधी झाकत नाही. आणि त्यांनी रिमोट मागितला तरी पण मी रिमोट लपून ठेवणार आहे, कारण की ऑलरेडी हे प्रँकच लावलंय मी फुटलेलं. रिमोट त्याला भेटलं तर त्याला कळणार हे काय नाही झालं, ह्यांनी यूट्यूबला लावले म्हणून. त्याच्यामुळे रिमोट लपून ठेवणार आहे पहिलं, सगळ्यात पहिलं. आणि त्यांनी विचारलं रिमोट कुठे आहे, तुम्ही बघा आता मी काय काय कारण देणार ते आता नाही सांगत. तर चला आपण पहिलं ना हे लावून ठेवू टी व्हीवरती आणि झाकून ठेवू टी व्ही. झाकायला काय नाही आता. हा ठीक आहे. तुम्हाला आलं आलं हे बोलन, हे असं टावेल का लावलंय तू टीव्हीला? बघू आता. तो बसते आपली दुखी दुखी आत्म्यासारखं बसते.
हे काय असं लावलंय
मला वडापाव आणायचं होतं येताना,
का?
भूक लागली होती.
सांगायचं ना फोन करून.
फोन खालीच आहे माझा, फोन आणायचा होता ना.
खालीच म्हणजे
मग अशी खाली गेलते तर खालीच राहिली.
व्हिडिओ नव्हती करत तो, मग कशाला काढलाय?
ते त्या भाभींनी ब्लाऊज दिले ते शिवून, ते बघत होते ट्राय करून.
टी व्ही का टाकला असा?
झाकलाय तो, तू बघ काय झालंय टीव्हीला.
काय आलं हे? काय आलंय? हा हसती काय?
अरे चुकून झालं माझ्याकडनं. मग हसू नको आता रडू का मग? काय चुकून झालं?
चुक म्हणजे काय केलं तू नेमकं? तू
काय नाही, त्याच्यावरती पाल आली होती. मी रिमोट, छोटीशी पालाचं पिल्लू होतं ते, नाही का ते आपल्या घरात एकच पाल आहे ते पिल्लू, ते फिरत होतं आणि ते टीव्हीवरती होतं.
पाल आले होती याच्यावरती? हा हा मग
रिमोट फेकून मारला
रिमोट फेकून मारला. नाही इतर वेळी तर म्हणजे पाल मारू नको, पाल मारू नको म्हणून.
आणि आणि रिमोट तुटला, रिमोट पण तुटला.
आता कोणाला फोन केला होता?
पण मी केला होता फोन ती ह्या ह्या कंपनीवाल्यांना, देतीन म्हणते ते रिप्लेस करून, अजून वॉरंटीमध्ये आहे.
काय फोन केला होता? मग तुला एवढा अक्कल नाही तुला?
चुकून झालं, आता मी काय ते मुद्दाम केलं का?
आता कसं करायचं त्याला नीट? आधीच पैसे नाही.
देईन देईन बोललेत ना ते रिप्लेस करून.
कसे दिले तो बापाची पिंड एक वर्ष झाले त्याला.
हा दोन वर्ष झाले, पाच वर्षाची वॉरंटी आहे.
कोण म्हणलं पाच वर्षाची वॉरंटी असती?
मी घेतली वाढून, विचार मम्मीला फोन करून. आम्ही वाढून घेतली होती तेव्हा, मी सांगितलं होतं मम्मीला.
एवढे
अरे मी सांगितलं होतं वाढून घ्यायची म्हणून, वाढून घेतली त्याची वॉरंटी. राहून दे आता, कशाला खच्ची झालाय.
अरे खच्ची आले म्हणजे काय बघायचं माणसाने, काय बघायचं? तुला एवढी अक्कल नाही, तू कुठे मारते फेकून आला तुला? एवढं तुला कळत नाही का काय?
मारला आता मा- माझ्या हातात जे होतं ते फेकून मारलं.
पण एवढं तू पाल मारशी तुला काय कळत काय? हाकलता येत नाही पालेला.
हाकलली तर ती माझ्या अंगावर पडली असती म्हणून मी मारला.
होय,
मी इथेच बसले होते खुर्चीवरती, सहज मारला असा. मला काय माहिती तो टीव्ही एवढा फुटणार आहे म्हणून.
सहज मारलं तर फुटलंच नसतं ते.
राहून दे, नवीन घेऊ.
तू पैशावाले असशील, मी नाही एवढा पैशावाला. तू थोडं काय आलं की लगेच नवीन घेऊ नवीन घेऊ.
मग राहून दे, मग भंगारमध्ये देऊन टाक.
आणि बघायचं काय घरात?
खालचा टीव्ही आण वरती.
आणि खालची काय बघायचा?
तू गप्प बसा, मला लय बोलू नको.
काय गप्प हस?
चुकून झालं, मी काय मुद्दाम टीव्ही फोडलाय का?
अरे पण त्याला तर खर्च करत बसायला लागणार त्याला परत.
कशाला खर्च करायचं? चित्र चालू आहे त्याच्यावरती.
मग हे काय हे चित्र
चित्र बघ किती आतमध्ये हलतं चित्र.
म्हणजे ते हल्ले चित्र बघायचे ते कसं आधी डिस्प्ले केल्यासारखं वाटतंय तो.
होईल ना थोड्या वेळाने, म्हणून चालूच ठेवलाय, बंद नको करू आता. येईन परत, येईन, बघू ना थोड्या वेळ चालू ठेवून, येईलच ना.
कसा डिस्प्ले येईल परत? एवढी तुला अक्कल नाही करे.
मला काय माहिती की लगेच ह्याची स्क्रीन जाणार आहे म्हणून.
रिमोट दाखव, रिमोट यायचा आणि इकडे दाखव.
रिमोट फुटला, फुटलाय मला नाही माहिती, फेकून मारलं तर मी नाही बघितलं कुठं पडलाय.
मग एवढं तू लक्ष कुठं? तू काय पिली बी होती काय तू? अरे मग तुला एवढा कॉमन सेन्स नाही.
मग का तू एवढं भडकतोय? पण माझ्याच घरच्यांनी दिलं ना टीव्ही.
मग तुझ्या घरचे दिलं म्हणून काय आलं? कसं वापरायचं?
मग हो
मग फेकून दिला तोडून उचलून खाली.
मी का फेकून देऊ? मी वाट बघणार, ते चालू होईल नंतर बरोबर होईल नेट.
मग
काय नाही होत एवढं. डिस्प्ले तर गेला ना त्याचा, डिस्प्लेच गेलाय ना.
हा तुले आमिर आमिर बाबाची रे तुले
<laughs> मम्मीला फोन करून सांगायला मी तर नाटक नको करू. माझ्या मम्मीनेच दिलाय टीव्ही तसं पण.
तुला फायदे घेते रे. मी ओरडत नाही ना त्या गोष्टीचा.
हो
मम्मी मी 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 मी
हा,
हसती काय तू पण?
मग काय रडू का आता टीव्हीला जसं झालंय तर?
सोड. आल्या आल्या मूड खराब केलाय का माझा.
पण तू कशाला तुझा मूड खराब करतोय?
तुला एवढं कळत नाही का?
एक टीव्हीच तर आहे ना, टीव्ही काय नवीन घ्यायचा तो. जर मला काही झालं असतं तर
काय पाहिजे तुला खाणार होती येऊन तिथं?
मग
अच्छा लगता है।
त्याला मागून बघ ना जरा, करून नीट होतोय का? Pratik अय इकडे या, आपण बघू होतोय का नीट.
काय राहून दे आता.
इकडे ये तर बघू तर, इकडे या,
अरे तू त्या दुर्पटे बोलते मला, तू सांगते का मला तू?
इकडे या, इकडे ना, इकडे ना Pratik. होय
पायल का बसा पायल काय आहे?
बघ तरी मागचे थोड्याशा वायरी हलवून तरी बघ.
अरे समोर फुटला तो, मागची काय वायरी हलवायची त्याला?
समोर फुटलाय पण जरा काय हलवलं तर होईल ना नीट.
कसं
जसे टीव्हीला मुंग्या येतात तसं नाही का?
म्हणजे का जुन्या काळातला टीव्ही होय?
पण बघ तरी एकदा करून.
अरे ह्याला एकच वायर आहे पायल,
एक नाही भरपूर
एकच हीच एकच वायर याला. आपण काय वायफायवर बघतो टीव्ही, थोडी टीव्ही दुसरं कनेक्शन काय?
वायर एकच आहे, पण कनेक्शन तर काहीतरी असेल ना.
तू रिमोट इकडे मला.
रिमोट नाही माहिती कुठे आहे, नाही माहिती.
कुठे रिमोट? हे काय रिमोट? कुठं फुटला रिमोट?
<laughs> अरे नाही चालत नाहीये, नाही चालत आहे म्हणलं ना, नाही चालत आहे, नाही चालत आहे.
आण इकडं बघू, इकडं मला बघून दे, बघून इकडं आण, इकडं इकडं आण.
बघितलं अरे मी, अरे बघितलं ना, पण बघितलंय ना मी, म्हणलं ना नाही होत म्हणून चालू नाही.
अरे इकडं आण सर. अरे हसती काय अजून तू? आण इकडं मला बघून दे. कसं करणार मग तू? काय वायरवर कसं करणार?
बघितलंय मी सगळे बटन दाबून, नाही होत तो ऑन, नाही होत, नाही होत बोललं ना.
आण इकडे रिमोट आण. हो का आवाज यायला लागला अजून?
हा मग चालू आहे टीव्ही, म्हणते ना चालू आहे म्हणून, काय नाही झालं एवढं.
आण इकडे पटकन.
नाही चालू, अरे चालू आहे, अरे चालू आहे, मी सांगते.
हा मग ते सर सोड सोड.
अरे
काय सांगते?
नाही काय झालं, मस्करी करते मी.
कसली मस्करी करते?
इथं टीव्ही युट्यूबला लावलाय. आणि तुम्हाला काय म्हणला रे, किती मला ओरडला रे?
येडी का?
मी युट्यूबला व्हिडिओ लावलाय ना, हे बघ. आणि मला तू किती काय काय बोललाय, मी करणार आहे मम्मीला खरंच फोन.
म्हणून रिमोट नव्हतं देत का? आणि इकडं आणि इकडं
हो काय नाही झालंय, इथं बघ, हे बघ बघ, युट्यूबलाच लावलंय बाबा.
दाखवून दुसरे व्हिडिओ लावून मला.
अरे खरं काय नाही झालंय, बघ. Broken T V prank,
आता मला ना सर तिकडं
broken T V prank. तुला काय वाटलं खरं झालंय?
नाही, मला मस्करी वाटत एवढ्या वेळा.
पण मस्करी केली, आता कळलं ना तुला. अरे काय झालं असतं रे, मी एवढं टीव्ही फोडला असतं तर? बोल.
आणि मोबाईल कुठे मग?
मोबाईल तिथं लावलाय मी पडद्याच्या मागं.
कुठे लावलाय?
थांब मी आणते काढून, तुला नाही येणार ते करता, मी जुगाड करून लावलेलं आहे.
तुला बरं सुचलं असं मी दमल्या दमल्या आलं करायला. मी जर दमून नसतो आलो ना शंभर टक्के ओळखलं असतं मी प्रँक आहे म्हणून.
तू दमलाय म्हणून तू नाही ओळखलं ना.
मी नाही नाही डोकं लावलं. तू लॉक कालचं लॉक केलं, तो लॉक तू केलंच नाही. म्हणजे काय आता एवढं करणार आहे? पप्पाचा बर्थडे दाखवायचा आहे, बाकी काय करायचंय?
कसा केला मग प्रँक?
तरी पण हसणार मला वाटलं होतं थोडं काय काय तर
अरे मला कंट्रोल नाही होत, मला असं नाही का काय खोटं बोललं.
तुला हसणं बघून मला हसायला येत होतं.
तुला माहिती आहे ना मी खोटं नाही बोलू शकत. जेव्हा जेव्हा मी हसते तेव्हा तेव्हा समजू जा काहीतरी खोटं बोलती म्हणून.
काय फालतू पण आहे.
तर गाईज, तुम्हाला कसं वाटलं प्रँक? मी छोटासा प्रँक केला Pratikवर. मला कसा ओरडला बघितलं ना? काय करायचं, नशीबच, काय नशीबच.
बदला घेणार मी प्रँकचा.
मी टी व्हीला टी व्हीला झाले म्हणून तर काय एवढा बोलला नाही. जर का मोबाईलला काय झालं असतं असं बोलले असते ना, मग तर रडतच बसला असता. मी नाही, Pratik रडत बसला असता. मो टी व्ही टी व्ही जरा स्वस्त आहे पण मोबाईल जास्त महाग आहे.
आता त्यावर आपलं हे की सगळं.
पहिलं माझ्या डोक्यात आलं होतं की मोबाईलचंच काहीतरी करावं, पण म्हणलं पण मोबाईलचं नाही करू शकत, ह्यातच मला व्हिडिओ काढायची आहे.
<laughs>
म्हणजे नाही का शूट तर ह्याच्यातच करायचं आणि तुझा मोबाईल पण नव्हता ना माझ्याकडं, म्हणून मला तसं वाटलं होतं.
हम्म.
मग म्हटलं ठीक आहे टी व्हीचा करू. पण ते जे मधून मधून आवाज येत होता त्याला याला असं वाटलं की खरंच टी व्ही चालू आहे आणि असं झालं ते डॅमेज है ना. मग अशी आला तो आवाज, तो करंटसारखा टी व्हीत नाही का ते फुटलेला करंटसारखा आवाज आला, पण ती व्हिडिओ होती तशी यूट्यूबला.
हम्म.
<laughs> तर तुम्हाला प्रँक कसा वाटला? Pratik म्हणतो मी पण तुझा मी पण ह्याचा बदला घेणार. घे. कारण नाही आवडलं तुला सांगितलेलं?
आणि तरी लाईटी बीट म्हणत काढले व्हिडिओ व्हिडिओ करणार असेल,
हम्म.
एवढं नाही माझ्या लक्षात आलं. ठीक आहे, आता मी रेडी राहील.
पण तुला का कारण कसं वाटलं पांचट?
एकदम फालतू.
हां,
मला काय सेकंड वाटत होतं काय तरी वेगळी गडबड चालू आहे. तुझ्या हस्ती पण एवढं जर टीव्ही फुटला तरी.
अरे मला कंट्रोलच नव्हतं हसायला, मला कंट्रोल होत नाही. मी खोटं बोलले की मला हसायला येतं, माझा असा विषय आहे. खोटं बोलले की मग सांगायलाच नको, मग मला डबलच हसायला येत होतं. तरी मी मधून मधून हसत होतं. माझ्या तोंडात तुम्ही बघा त्या व्हिडिओमध्ये माझ्या तोंडावर सारखं दिसत होतं की मला हसायला येते म्हणून, पण मी कंट्रोल करत होते.
आज पप्पांचा बड्डे, त्याच्याकडे आपण हे करू, कॉन्सन्ट्रेट करू आणि भेटूया आपण डायरेक्ट संध्याकाळी पप्पाच्या बड्डेला.
<laughs> आता आम्ही पप्पांच्या मी करणार आहे आज पप्पाच्या बड्डे बड्डेला पावभाजी.
कशाला नको नको पावभाजी बिवभाजी काय करायची गरज नाही, नॉर्मल जेवण कर घरातलं आपलं,
Pratik नको म्हणतोय, मग काय करायचं? क्यू क्यू क्यू
काय गरज नाही.
रहने दो ना, करती हूँ, मला त्रास नाही द्यायचा त्याला.
नाही नाही
बघा मला म्हणतो कशाला उगाच दमतीस,
हम्म.
तरी पण मी करणार आहे गाईस,
नाही करायचं म्हणलं मी तुला.
करणार आहे मी. माझ्या पप्पाचा बड्डे मी करणार. त्याच्या पप्पाचा बड्डे तर तो म्हणतो नाही करायचा.
चला आता व्हिडिओ करायचो अर्ध तासाने आपल्याला.
हां, आणि आम्हाला व्हिडिओ पण करायचे. आणि ते मी दोन साड्यांचे तुम्हाला दाखवले होते, तर साड्या आहेत माझ्याकडे दोन, तर त्याचे ब्लाऊज पण शिवून आले ते, आता त्याच बघू, त्याच घालणार आहे आता मी, आणि व्हिडिओज करायचे ते.
तर प्रँक वगैरे दुपारचा झालेला आहे सगळा आणि बड्डे केक कटिंग करायचा कार्यक्रम चालू आहे. तर तुम्हाला दाखवतो केक कसा आणि केकवरती काय टाकलंय स्पेशली.
त्यांना पळाली सगळी बाहेर.
प्रिय नवरोबा आणि हार्ट शेप मम्मीने टाकायला लावले,
काय पण अरे उगाच मम्मीने टाकायला लावलंय मनानेच टाकून आणलेस काय पण माझं नाव घेतोय.
मग कोण टाकायला लावलंय? हे मम्मीच टाकायला लावलंय का रे पायल?
माझ्या मम्मीने टाकायला लावले.
मम्मी टाकायला लावलंय.
बरं टाकायला लावले लावले बस.
चला तर बर्थडे डायरेक्ट केक कट करायला घेऊ.
Happy birthday to you.
Happy birthday to happy birthday to you म्हणा की.
फुकला का?
Birthday to you. पोरांना बोला की रे काका.
ए चार मम्मी, चार की केक. हो, पप्पाने कसा का काढल्या हळूच वरती.
केक चारू तुला चारू दे.
तुला चालू दे बघ.
तुला चारू दे.
हा बघ, पप्पाने तुला दिलं चारला पहिला.
अगं तू तू चारायचा त्यांना ना.
हा तू चार.
आधीच खाल्ला मावशीने. बघ की आता.
हो हा चारा.
बर्थडे माहितीच नाही अजून. नाहीतर काय.
हम्म हॅपी बर्थडे.
यांनी पण मला वाटलं कोणाचा बर्थडे केला हॉटेलमध्ये.
तर गाईज, पप्पाचा बर्थडे झालेला आहे आणि छोटासा बर्थडे केला होता एकदम छोटा, म्हणजे आम्ही ह्याच्यापेक्षा अजून छोटा करणार होतो, जो केला त्याच्यापेक्षा छोटा.
आणि आम्ही पार्सल हम्म
म्हणलं एक साधा केक कानू कट करू आपल्या घरातल्या घरात. पण मम्मीचा मोठा प्लॅन होता, मम्मीला चांगला करायचा होता, त्यामुळं सगळ्यांना बोललं होतं. आणि प्रँकच व्हिडिओ मी बघितला जाऊन तीस मिनिटाचा तो व्हिडिओच झाला आहे प्रँकपर्यंत.
आणि मी पावभाजी करणार होते बड्डेला, पण Pratikमुळे नाही केली,
त्यापुढं हो नको म्हणलं, कशाला उगाच पावभाजी.
कारण तो म्हणला तू एकटी दमून जाशील, म्हणून म्हणलं ठीक आहे चल जाऊन दे. मग आम्ही पार्सल बाहेरून आणलं खायला.
समोसा.
येस, आणि मग झालं आमचं बर्थडे.
तिला मग तिला तिला म्हणे मग पाव पावभाजी कर मला तर पप्पाला काय पावभाजी वगैरे आवडत नाही. म्हणलं पप्पाला, म्हणलं वजडे आवडती तेवढी बनवती का? नाही म्हणले लय वेळ लागते त्याला, जाऊन दे म्हणली मग.
वजडी बनवली असते पण ते धुवायचं लय टेन्शन आहे, धुवायला खूप एक तास धुवायलाच लागतो, चांगली धुवायला लागते.
हां,
त्याच्यामुळे बघू पप्पांसाठी मी एक दिवशी बनवून वजडी.
पप्पांना आवडले पाहिजे, मेन प्रॉब्लेम आहे. तर चला बाय बाय गाईस.
तर ब्लॉग कसा वाटला आणि माझा प्रँक कसा वाटला मला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा.
इसका बदला जरूर लेगा फैजल, प्रतीक इसका बदला जरूर लेगा.
<laughs> ले लो, मैं तो वेट कर रही हूँ. <laughs> तर बाय बाय गाय.
ठीक आहे, चला.